हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अमावस्या, गुरुपुष्यामृत योग आणि आपल्या सर्वांच्या आवडतीचा वार, आपल्या स्वामींचा वार म्हणजेच गुरुवार. तर आज मी अगोदर आपली जी रोजची देवपूजा असते ती करणार आहे आणि त्यानंतर दिव्यांची पूजा करणार आहे. तर चला.
आषाढाचा निरोप देऊन श्रावणाच्या पवित्र क्षणाचं स्वागत करताना सकाळी सकाळी अगोदर घर पूर्ण स्वच्छ करून घेतलं. घर अगोदर स्वच्छ झाडून घेतले. आणि त्यानंतर घरातील सोफा, टेबल, घराचे दरवाजेही स्वच्छ पुसून घेतले. आपल्या घराचंच नाही तर आपल्या मनाचंही शुद्धीकरण होतं. ऋतू बदलतो पण आपल्या मनाची भावना नेहमी नवीन उमलते. त्यानंतर मी लगेच फरशी पुसली. आज गुरुवार आहे तरी पण मी फरशी पुसत आहे, कारण आज अमावस्या आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मी 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकते. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्हिटी येण्यास मदत होते. आणि त्यानंतर लगेच मी देवांसाठी फुलंही तोडून आणली. खूप छान फुलं आलेली होती झाडाला, गच्च झाड भरलेलं होतं. त्यानंतर लगेच मी माझ्या आवडतीचं काम म्हणजेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं. अगोदर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन लावलं की ते लवकर सुकतं, त्यामुळे मी अगोदर उंबरठ्याला लेपन लावून घेते. त्यानंतर रांगोळी काढली आणि उंबरठ्याची पूजाही करून घेतली. त्यानंतर माझी रोजची जी देवपूजा असते ती पण झाली. मी आज पूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलं, आज गुरुवार असल्यामुळे. दिवा हा ज्ञानाचं, बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे नेण्याचा मुख्य आधार आहे. म्हणून तुम्ही एक दिवा उजळा, तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. म्हणूनच त्याला वंशवृद्धीचं प्रतीक म्हणतात आणि या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. आपण देवासमोर दिवा लावत असतो, त्या ज्योतीतूनच देव आपल्याला बघत असतो. दिवा लावल्याशिवाय कुठलीही साधना, पूजा पूर्ण होत नाही. म्हणूनच दिव्याच्या प्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणूनच दीपपूजन हा एक दिवस असतो. देवपूजा झाल्यानंतर मी लगेच सगळे दिवे स्वच्छ करून घेतले. तुमच्या घरामध्ये जेवढे दिवे असतील तुम्ही तेवढे लावू शकता. त्यानंतर इकडे मी लगेच कणकेचेही दिवे बनवून घेतले. कुणी 7 बनवतं, कुणी 5 बनवतं, तर मी 5 बनवणार आहे. हे दिवे आपल्याला संध्याकाळी गाईला खाऊ घालायचे आहे आणि यातल्या एका दिव्याने आपल्या घरातल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, कारण ते आपल्या वंशाचे दिवे आहे. आता आपल्याला यात मुलगा आणि मुलगी हा फरक करायचा नाहीये. दोन्हीही आपले वंश पुढे नेणार आहेत, त्यामुळे दोघांनाही समान वागणूक द्यायची आहे. त्यामुळे दोघांचंही औक्षण करायचं आहे.
आपण मोदकाला ज्याप्रमाणे पाळी बनवतो त्याप्रमाणे त्याला एक टच दिला. तुम्ही साधेही दिवे बनवू शकता. आणि आता लगेच मी पूजा मांडायला सुरुवात करत आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात अगोदर स्वस्तिकपासूनच होते, त्यामुळे मी अगोदर स्वस्तिक काढून घेतलं, त्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि त्यावरती पाट ठेवला. मी पाटावरतीच पूजा मांडणार आहे. पाटावरती आपल्याला अगोदर एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. देवासमोर अगोदर एक दिवा चालू आहे, त्यामुळे मी दुसरा दिवा लावत नाही पूजा मांडायच्या वेळेस. पाटावरती अगोदर थोडेसे तांदूळ टाकले, त्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि त्यावरती समया ठेवल्या. समया ठेवल्यानंतर माझ्या आवडतीचं काम ते म्हणजे रांगोळी काढायचं. तर मस्तपैकी मी अगोदर रांगोळी काढून घेतली. त्यानंतर लगेच मी सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. कधीही दिवा प्रज्वलित करण्या अगोदर त्याला हळदी कुंकू लावावं आणि त्यानंतरच तो प्रज्वलित करावा. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर दिव्यांसमोर मस्त फुलांचं डेकोरेशन केलं. सर्व दिव्यांना फुलांनी सजवून घेतलं. फुलं ठेवल्यामुळे खूप छान दिसत होतं. त्यानंतर सर्व दिवे मी प्रज्वलित करून घेतले. दिवा केवळ प्रकाशाचा नव्हे तर भक्तीचा, श्रद्धेचा आणि संस्काराचा. प्रत्येक दिवा हा एक संकल्प असतो अंधारावरती मात करण्याचा आणि प्रकाशाच्या वाटेवर चालण्याचा. आज या पवित्र श्रावण महिन्यामध्ये मी दिवे प्रज्वलित केले आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि सर्वांच्या सुख शांतीसाठी. जसा दिव्याचा प्रकाश पसरतोय, जसं जणू मनातील अंधारच दूर होतोय. अंधारातून प्रकाशाकडे नेणारी ही दिव्य परंपरा आजही तेवढीच शुद्ध आणि तितकीच पवित्र आहे. कणकेच्या दिव्यांनी सर्व समयांना आणि सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवांनाही ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दिव्यांची पूजा केली. घरात एकदम प्रसन्न वातावरण झालं होतं, खूप छान वाटत होतं. तो दिव्यांचा प्रकाश डोळ्यासमोरून हटतच नव्हता. सर्व पूजा झाल्यानंतर रात्री मी प्रिशूचं औक्षण केलं.
तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय कर.
बाय.